दिवाळेक मी गावाकडे जाऊक निघालो होतय. आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा होती, पण माझा काम असल्यामुळे माका रजा गावाक नाय. माझे सगळे घरचे पुढे गेले, मी मागसून येत होतय. आणि तो दिवस नेमको अमावास्येचो होतो. आणि त्या दिवशी रात्री गावाकडे येत असताना वाटेत जा काय माझ्यासोबत घडलं तर ऐकान तुम्ही तर चक्रावून जाशाल. तो दिवस मी अजूनपर्यंत विसराक शकले नाही. इतकी ती भयंकर रात्र होती. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. ह्यो जो अनुभव हा तो आपले सबस्क्रायबर ऋतिक करकरे यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर ते माका नक्की पाठवा. आणि येत्या 20 तारखेक सोमवारी म्हणजे दिवाळीच्या पहिल्या दिवशी आपण लाईव्ह येणार असो. तुमका जर तुमचे सत्य अनुभव सांगायचे असतील तर नक्की त्या लाईव्हमध्ये येवा आणि आपले अनुभव सांगा. आणि त्यासोबतच दिवाळी टी शर्टचं सेल चालू असा, कोणाक हवी असतील तर नक्की घेवा. आतापर्यंत बऱ्याच जणांनी ऑर्डर केल्यानी हा आणि दिवाळीपर्यंत सेल चालू हा, त्याआधी नक्की ऑर्डर करा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. ही गोष्ट साधारण 5 वर्षांपूर्वीची असा. दिवाळी जवळ इली होती. दिवाळेक आम्ही सगळेजण गावाकडे जायचो. आमच्या गावच्या घराकडे आजी आजोबा रावायचे आणि सणासुदीच्या वेळेक मी, पप्पा, आई, काका, काकी आम्ही सगळेजण गावाकडे जायचो. तर एक वर्षी आमच्या गावाकडे सत्यनारायणाची पूजा ठेवलेली होती, पण ती दिवाळीच्या आधी असल्यामुळे म्हाका सुट्टी गावाक तयार नाय. त्यामुळे म्हाका जावक गावता की नाय ह्यो मोठो प्रश्न होतो. पण माझे आई पप्पा, काका काकी हे सगळेजण काही दिवस आधीच गावाकडे गेले, कारण सगळी तयारी वगैरे करूची होती. ते पुढे गेले आणि आई म्हणाली, तुका सुट्टी गावली तर मागसून ये. मी तसं ऑफिसच्या साहेबांका सांगितलेलं आहे. ते म्हणालेले की सुट्टी मिळात म्हणून, पण मी घरच्यांका मुद्दामच सांगाक नाय, म्हणजे अचानक माका थंय बघून तेंका सगळ्यांका आनंद होयत ह्या हेतून मी पहिल्यांदा कोणाक बोलाक नाय होतय. बघता बघता माझे आई पप्पा, काका काकी हे गावाकडे निघान गेले. पूजेक अजून 2-3 दिवस बाकी होते आणि पूजेच्याच आदल्या दिवशी मी गावाकडे जाणार होतय. आई पप्पा तर गावाकडे जाऊन पोचले. त्यांनी पूजेची सगळी तयारी वगैरे केल्यानी आणि अखेरीस पूजा पुढच्या दिवशी येऊन टेपली.
आईचो आदल्या दिवशी फोन इलो. ती विचारूक लागली की काय रे ऋतिक, सुट्टी मिळाली की नाही? मी मुद्दामून आईक म्हणालय की नाही गे, साहेब ऐकत नाहीत, बघूया आता काय म्हणतात, दिल्याने तर दिल्याने. तेव्हा आई बोलली, ठीक हा, पण उद्या अमावस्या, उद्या रात्रीचं येऊ नको, दिवसाचंच काय तो ये. पण माका 2 दिवसाची सुट्टी मिळणं शक्यच नाही, म्हणून मी आईक काय बोलाक नाही. मी त्याच दिवशी रात्री काम करून शेवटच्या एसटीत बसणार होतोय, म्हणजे ती अमावस्येचीच रात्र. पण मी काय तेव्हा एवढा मानायचंय नाही, पण आई उगाच घाबरात म्हणून तिका काय मी बोलाक नाही. तर त्या दिवशी मी ऑफिस का गेलोय, सगळं काम आटपून घराकडे इलय आणि रात्री 8ची गाडी होती, त्यासाठी जवळच्या ST स्टँडवर येऊन पोचलय. गाडी एकदम वेळेत इली होती. गाडी येताच मी पटकन गाडयेत चढलय आणि म्हाका विंडो सीट गावली. त्यामुळे मी आनंदित होऊन पटकन ती सीट अडवलय आणि बॅग वगैरे वरती ठेवून मी मस्तपैकी गाडी चालू होची वाट बघूक लागलय. 15 एक मिनिटातच ती गाडी सुटली आणि मस्त थंडगार हवेची झुळूक येऊक लागली. मी ऑफिसासून येतानाच वाटेत जेवण वगैरे घेतलेलं आहे, त्यामुळे आता जेवचो बिवचो काय प्रश्न नाही होतो. गाडी सुटल्यानंतर जशी हवा लागाक लागली तसं माझं डोळं कधी लागलं ताच म्हाका समजलं नाही. तरी थंयसून गावाकडे येवसाठी 4-4.5 तास म्हाका लागणार होते, म्हणजे 12, 12:30, 1पर्यंत मी गावाकडे जाऊन पोचणार होतोय. काम करून दमाक झाल्यामुळे मी एकदम गाढच झोपान दिलंय आणि बघता बघता कधी रात्रीचे 12:45 1 वाजलो ताच म्हाका समजला नाही. नशिबान तो गाडयेचो कंडक्टर म्हाका उठव केलो आनी जसो तेचो आवाज म्हाज्या कानी पडता तसो मी गडबडान उठलय. तशें ते मनाक लागले, अहो काय झोपलास, तुमचो स्टॉप इलो. तेव्हा मी झोपेतच होतय. जेव्हा कंडक्टरांची ती वाक्य ऐकलंय तेव्हा माझी झोपच उडाली. कधी गावाकडे येऊन पोचले ताच म्हाका समजला नाही. मग लगेचच मी बॅगे वगैरे काढलंय आणि खाली उतारलंय. ती ST गावच्या स्टँडवर थांबली होती, पण माझ्या व्यतिरिक्त 4-5च माणसं त्या स्टँडवर दिसा होती, कारण एवढ्या रात्री गावच्या स्टँडांनी कोण येता. तसं मी फोन काढलंय. म्हाका आपला वाटलेला की पप्पांका फोन केलो की पप्पा गाडी घेऊन येतील. तेव्हा आमची थंय एक मोटरसायकल होती. पण झालं असं, जसं मी मोबाईल बाहेर काढून बघतोय तर थंय मोबाईल का काय रेंज नाही. त्यामुळे आता करायचं काय ह्याच म्हाका समजलं नाही. गाव तसं थंयसून लांब नाही होतं, पण चलत जावक गेला तर अर्धो पाऊण तास जातलो आणि एवढा रातचा चलत जाणं काय बरोबर नाही. बरं आजूबाजूक सुद्धा कोण माणूस मागे दिसाक राजी नाही. सगळेजण खंय ते निघान गेले. कोणाकडसून फोन घेवचो तर कोण दिसत नाही. मग म्हटलं की आता बाहेर रस्त्यावर येऊन बघूया कोण गावता काय, म्हणून मग बॅग घेऊन मी स्टँडच्या बाहेर इलय. बाहेर येऊन बघतोय तर म्हाका थंय एक रिक्षावालो दिसलो, जो रिक्षा लावन वाटेत बसलो होतो. तसं मी आपल्या म्हटलें की एका विचारून बघूया. तसं मी थंय गेलय आनी तेका हाक मारलय. तो डुलकेच काडत होतो. म्हाजो आवाज आयकॉन तो उठलो. तसं मी तेंका म्हणालय, अहो काका, गावाकडे जातलास काय? मी तेंका गावाचं नाव घेऊन सांगितलंय. तसं तो काय बोलाक नाय, पण हाताचो इशारो करून त्यांनी बसाक सांगितल्यान. तसं मी पटकन बॅग वगैरे आतमध्ये ठेवून रिक्षेत बसलंय. त्यांनी रिक्षेची किक वाढल्यान आणि रिक्षा चालू करून तो थंयसून निघालो. मी मनात आपलो मनाक लागले की बरा झाला रिक्षावालो गावलो, नाहीतर चलतच जावचं लागणार होता. मग त्यानंतर आपलो मी मागसून म्हणालोय, हो काका बरा आला तुम्ही गावलास, नाहीतर माझा काय खरा नाही होता. पण एवढ्या उशिरा काय करीत होतास तुम्ही, म्हणजे रातची तुमका भाडी गावतात हय? असे मी काही प्रश्न केलंय, पण तो रिक्षावालो कायच बोलाक तयार नाही. माका वाटलं की तोंडात तंबाखू वगैरे भरल्या नसत म्हणून तेका बोलाक येत नाही, म्हणून मी आपलं परत गप्प झालंय. बघता बघता तो रिक्षा चालवूक लागलो. जवळपास अर्ध्या अधिक अंतर पार झालेला आणि अवघ्या 10 मिनिटातच मी गावाकडे येऊन पोचणार होतोय. पण तेवढ्यात अचानक काय झालं काय माहिती, चलता चलताच त्याची रिक्षाच बंद झाली. आणि जशी रिक्षा बंद होता तशी रिक्षा जागेवर तर थांबली, पण तो रिक्षावालो काय उतराक तयार नाही. तसं मी म्हणाले, एका झाला काय ह्यो बघित नाही कशाक ना, रिक्षा परत चालू करून बघ ना. म्हणून मी तेंका म्हणालय, हो काका काय झाला, रिक्षा चालू करून बघा. तेव्हा मगातपासून तो गप्प असलेलो माणूस पटकन माका म्हणालो, रिक्षा काय आता चालू होची नाही, हयच उतरा तुम्ही. ता ऐकान माका एका क्षणासाठी धक्कोच बसलो. मी तेका म्हणाले, हो असं काय करतास, चालू करून तरी बघा. तसं तू माका परत रागान म्हणालो, तुका कळत नाही काय, मी काय खुळो हय, माका समजला ही रिक्षा आता चालू होची नाही, तुम्ही जावा हयसून, मी बघते आता काय करूच आता. माका कळतच नाही होतं की आता करायचं काय. ह्यो नक्की दारू बिरू पिलेलो असतलो, नाहीतर साधं सुधं माणूस असा कधी करूक शकत नाही. आणि या दारुड्यासोबत भांडण पण काय उपयोग नाही होतो, कारण मी तेका खूपदा बोलान बघितलंय, पण तो ऐकाकच तयार नाही. शेवटी मग कंटाळान मी बॅगे काढलंय आणि थंयच उतारलंय. आणि थंयसून मी गावाकडे चलतच जावचं ठरवलंय, कारण वाटेत आता खंयचं वाहन गावणार नाही होतं. साधारण 1:30 वाजलं होतं आणि आता काय फारसं अंतर रावाक नाही, 5-1 मिनिटातच पोचन इतकंच अंतर होतं. जसं मी थंयसून पुढे चलाक लागलंय तेवढ्यात त्या रिक्षावाल्यान मागसून आवाज दिल्यान. तेव्हा पटकन माका आठवला, अरे हां, ह्याचे पैसे देवचे रवले. जसं मी मागे वळतय तसं तो रिक्षावालो पटकन म्हणालो, जावा तुम्ही, पण रात्रीची वेळा आणि ह्यो रस्तो बरो नाया. माका तेव्हा काय समजलात नाही. एकतर त्यांनी माका वाटेत अर्धवट सोडल्यान आणि आता मी चलत जातय, तर माका ह्या असा काहीतरी ह्यो सांगता. तेव्हा तर माका त्याच्याशी बोलायची अजिबातच इच्छा नाही होती. एक तर दारयेच्या नशेत आणि काहीतरी नको तर बोलत होतो. मग म्हटले मरांदे, एका पैसे खेका देवा, दारयेक उडवतलो असा मनान रागा रागान मी आपल्या पुढे चलाक लागलोय. तेव्हा माझ्याकडे बॅटरी नाही होती. मोबाईलचीच बॅटरी चालू करून मी हळूहळू त्या अंधारासून चलत होतोय. जसं मी 2-1 मिनटं पुढे जातोय तेव्हा सहजच माझं लक्ष मागे गेलं. मागे वळान बघतोय तर मागे त्या रस्त्यावर ती रिक्षा नाही होती. तो खंय गेलो तर त्याचा तेका माहिती. रिक्षाचा आवाज बिवाज कायच येवक नाय. मग ह्यो गेलो खंय? मगातपासून तर थंयच होतो आणि रस्तो पण एकदम सरळ. पण तेव्हा थंय जा काय घडत होता त्या माका तर काय समजाक नाय. पण माका राग इलेलो असल्यामुळे मी काय एवढो विचार करत रावाक नाय. मी म्हटले गेलो असात मरना, आपल्या काय करूचा असा म्हणान मी आपलं पुढे चलाक लागलोय. आणि जसं मी थंयसून पुढे जातोय तेवढ्यात माझं लक्ष समोर गेलं. जसं मी समोर बघतोय तेव्हा माका थंय जा काय दृश्य दिसलं त्या दृश्य बघून माझ्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. रस्त्याच्या कडेकच कोणतरी एक माणूस माका उभो दिसलो. अंधार असल्यामुळे माका काय तो स्पष्ट दिसनाय. मी म्हटलं एवढ्या रात्री हा कोण? जसं मी त्या माणसाच्या जवळ जाऊक लागलोय त्या माझ्या मोबाईलची बॅटरी त्या माणसाच्या अंगार पडाक लागली. आणि जसं मी तेका जवळसून बघितलंय तेव्हा माझी जी काय तणतणली, कारण तो माणूस दुसरो तिसरो कोण नसान, तोच रिक्षावालो होतो. पण त्याची ह्या वेळेक अवस्था काय ती वेगळीच होती. संपूर्ण रक्तान माखलेलो, डोळो बिळो फुटलेलो आणि अक्षरशः त्याच्या अंगात काची घुसले होते आणि सगळा रक्त वाहत होता. त्याची ती अवस्था बघून माझी असली तणतणली, कारण ह्यो एक तर रिक्षावालो पुढे इलो कसो आणि त्याची अवस्था झाली कशी. मी तेका बघता क्षणी इतको घाबरलोय की असलेलं नसलेलं सगळं जोर काढून मी मागच्या मागे बॅगे वगैरे टाकून पळाक लागलोय. माका सुधराकच नाही की आता काय करायचं. असलो प्रकार मी याआधी कधीच अनुभवूक नाही होतय. त्या दिवशी नक्कीच काहीतरी भयंकर घडतं ह्याची माका जाणीव झाली होती. भीती काय असता ती माका त्यावेळी कळाली. मी थंयसून तर मागे पळालोय आणि जसं मी थंयसून लांब येतोय तसं मी आपलं मागे वळान बघूक लागलोय तर माझ्या मागे कोण नाही होता. पण आता करायचं काय, आता जाऊ खंय मी? थंयसून ST stand तर बराच लांब होता, गावच फक्त जवळ होतं, अवघे 5च मिनटावर. पप्पांका बोलवचा तर थंय काय माझ्या मोबाईल का रेंज नाय, त्यामुळे मी चांगलंच अडकलं होतंय. मी जागेर थांबान विचार केलंय. मी म्हटलं की आता काय करू, हिंमत करून गावाकडेच जावचा लागतला, कारण मागच्या दिशेन गेला तर खूपच वेळ लागतलो. 5 मिनिटारच गावा, कदाचित आता तो माणूस नसलो तर पटकन मी गावाकडे जाईन असो विचार करून मी धीर गोळा केलंय आणि परत गावच्या दिशेन जाऊक लागलोय.
ह्या वेळेक मी पूर्णपणे सतर्क होतोय. हळूहळू पावला टाकत मी पुढे पुढे गेलोय. वाटेत माका पडलेले ते माझे बॅगा गावले. तसं मी जरा अजूनच घाबरलोय, कारण हयच तो माणूस माका दिसलो होतो. मी पटकन ते बॅगे उचललंय, खांद्याक लावलंय आणि हळूहळू पुढे जाऊक लागलोय. जसं मी थंय येऊन पोचतोय तेवढ्यात माका कोणच्या तरी मागसून चलण्याचो आवाज येऊक लागलो. माझे अक्षरशः ते अंगार काटे उभे रावले होते. माका समजला की कोणतरी माझ्या मागसून चलता. माझी हिंमतच होत नाही होती. मी आपलं पुढे पुढे पटापट चलाक लागलोय. तसं तो मागसून येणारो सुद्धा माझ्या मागे येऊक लागलो. तसं मी घाबरत घाबरत मागे वळान बघितलंय तर माझ्या मागे तोच रिक्षावालो त्याच अवस्थेत संपूर्ण रक्तान माखलेलो. ता बघून माझा तोंडच उघडा पडला. मी परत थंयसून जीव घेवन पुढच्या दिशेन पळालोय. माका कायो करून गाव गाठूचो होता, कारण ह्यो माणूस काय आता माका सोडूचो नाय. मी संपूर्ण घामान भिजलोय आणि परत जोर काढून थंयसून पळाक लागलोय. हातात बॅगे बिगे होते, ज्यामुळे माका खूपच दमाक झाला. मग शेवटी मग मोठी बॅग होती ती मी थंयच टाकलंय. खांद्याची फक्त बॅग ठेवलंय आणि पुढे पळाक लागलोय. इतको पळालोय की अक्षरशः माका धापत लागली आणि धाप लागान मी जमिनीवरच बसलोय. तोपर्यंत मागसून येणारो माणूस खंय तो नाहीसोच झालो होतो. माका कळत नाही होतं की आता माझं काय होतला, मी पोचतलोय की नाही. तो जो काय प्रकार थंय घडत होतो तो इतको भयंकर होतो की मी कधी विचार देखील करूक नाही की असा काय माका अनुभव गावात. 1-2 मिनटं मी थंयच बसान होतोय, कारण माझ्यात अजिबात ताकदच उरली नाही होती. पण जीव तर वाचवचो होतं, म्हणून मग एखादं मिनिट बसान मी परत उठलोय आणि गावच्या दिशेन सरा सरा चलाक लागलोय. आणि जेव्हा मी थंयसून पुढे गेलोय तेव्हा जो काय प्रकार माका अजून एक अनुभव गावलो तो प्रकार तर खूपच भयंकर होतो. जसं मी पुढे पुढे जातोय तेवढ्यात माका बाजूच्या झाडावर काहीतरी हालचाल जाणवली. माका वाटलं की तो माणूस परत इलो की काय, म्हणून मी थंयसून परत पळाक लागलोय. आणि तेवढ्यात माका रस्त्याच्या कडेक कोणतरी उभा दिसला. ह्या वेळेक ती आकृती जरा बुटकीशी होती. मी म्हटलंय की ह्यो आता काय प्रकार हा. जसं मी त्याच्या बाजूसून पुढे जातोय तेव्हा मी एक थंय छोटीशी एक झलक बघितलंय, तर तो माणूस नसान ती एक 23-24 वर्षांची पोरगी होती. पण त्या पोरीची अवस्था सुद्धा त्या रिक्षावाल्यासारखीच झालेली, संपूर्ण रक्तान माखलेली, काचीबिची अंगाक लागले होते आणि ती त्याच अवस्थेत त्या रस्त्याच्या कडेक उभी रावन माझ्याकडे एकटक बघत होती. तेव्हा तर मी पूर्णपणे सुन्नच पडलोय. माका काय घडता ताच कळत नाही होता. हे सगळे कोण हत आणि माकाच कशाक दिसतात. बघता बघता ती पोरगी सुद्धा माझ्या मागसून येऊक लागली. तसं मी परत थंयसून जीव घेवन पळालोय. मनोमन देवाचं नाव घेवंक लागलोय, कारण बाकी कांयच उपाय म्हाका दिसत नाही होतो. देवाचं नाव घेत घेत मी कसो बसो गांवच्या आतमध्ये येवन पोचलोय. आनी जसो मी थंय आतमध्ये येतोय तेव्हा ते मागसून येणारे आवाज हळूहळू कमी होऊक लागले आणि ती पोरगी अचानक दिसेनाशी झाली. आतमध्ये इल्यानंतर मी मागे वळाले तर म्हाका कोण दिसाक नाय. अक्षरशः माझो श्वास तेव्हा फुललो होतो. तेव्हा सुद्धा आता मी मरतय की काय असाच माझा झाला होता. हातात फक्त मोबाईल, बाकी सगळे बॅग आणि दप्तर मी खंय टाकले ताच म्हाका समजलं नाय. इतकं सगळं तो भयंकर प्रकार त्या रस्त्यावर माझ्यासोबत घडलो. आणि त्यानंतर मी अक्षरशः संपूर्ण घामान भिजान मातयेत लोळवान कसं बसो धापा टाकत टाकत घरापर्यंत येऊन पोचलय. आणि बरोबर 2:10च्या दरम्यान मी घराकडे इलय आणि दार वाजवलंय. घरचे एकदम गाढ झोपले होते, कारण कोणाका त्याचो अत्तोपत्तो नाही होतो की मी एवढ्या रात्रीचो गावाकडे येतलय. जेव्हा दार उघडून पप्पांनी बघितलं नी तेव्हा तर त्यांची झोपच उडान गेली. ते आराडले, तसे घरचे पण गडबडान जागे झाले आणि सगळेजण उठान इले. जेव्हा त्यांनी सगळ्यांनी माझी अवस्था बघितल्यानी तेव्हा सगळेजण चक्रावूनच गेले. त्यांका सुधरतच नाही होतं की ह्यो काय प्रकार हा. पप्पांनी पटकन माका विचारल्यानी, अरे काय झाला आणि एवढ्या रातचो हय काय करता तू? मी काय बोलायच्याच मनस्थितीत नाही होतय. त्यांनी माका घरात घेतल्यानी, पाणी वगैरे दिल्यानी, आईन माका शांत केल्यान. पप्पा खूप भडाकले होते. पण मग त्यानंतर जसं सगळं वातावरण शांत झालं तेव्हा मी सगळं घडलेलो प्रकार घरच्यांका सांगितलंय. माझा ता सगळं ऐकान घरच्यांची तर बोबडीच वळान गेली. आजोबा म्हणाले ताबडतोब याच्या अंगावरसून काढ, नाहीतर काय खरा नाही. तशी आजी येली, माझ्यावरसून काय काय वळून बाहेर टाकून दिल्यान आणि देवाच्या खोलीत नेऊन माका अंगावर वगैरे लावल्यान. मी प्रचंड घाबरले होतंय आणि तेव्हा घरातलं वातावरणसुद्धा खूपच भीतीदायक झाला होता. तरी तास दीड तास त्याच्यातच निघान गेलो. सगळ्यांची झोपच उडान गेली होती. मग कसली कोणाक झोप लागता, सगळेजण बसानच होते. तेव्हा मग मी पप्पांका म्हणालोय, मी बॅगे थंयच टाकून इलय. तेव्हा पप्पा बोलले, मरान देते बॅगे, तू जिवंत घराकडे इलं ताच मोठा आमच्यासाठी. तेव्हा तर पूर्णपणे अंगार माझ्या शहारे चिले. तो किती भयंकर प्रकार होतो ता माका पप्पांच्या त्या वाक्यावरसूनच कळाला. मग त्यानंतर जेव्हा सकाळ झाली तेव्हा काका आणि पप्पा गाडी घेऊन थंय गेले. तेव्हा त्यांका वाटेत ते बॅगे मातयेत लोळावलेले दिसले. ते त्यांनी उचलल्याने आणि घराकडे आणल्याने आणि ते चांगले बाहेर धुवून वगैरे सगळं सामान काढून मग त्यांनी त्या सगळा काय त्या आतमध्ये आणल्याने. आणि तोपर्यंत मी आईकडे विचारलंय की ह्यो सगळं काय प्रकार होतो. तेव्हा आईन माका जा काय सांगितल्यान ता ऐकान माझ्या तर काळजाचे ठोकेच चुकले.
आई म्हणाली, अरे तो रस्तो बरो नाया, त्या रस्त्यावर एका रिक्षावाल्याचो अपघात झालो होतो. त्या रिक्षेत एक पोरगीसुद्धा होती. दोघवले जागीच ठार झाले. तेव्हापासून बऱ्याचदा रात्रीचे ते लोकांका दिसतात आणि घाबरवतात. किती जण थंय घाबरान अजून पडलेले असत आणि किती जणांनी थंय आंग देखील काढल्यानी हा. तो रस्तो बरो नाही म्हणून रातचा कोण थंय येतव नाय आणि तू तर अमावस्येच्या रात्री थंयसून इलं म्हणजे कमालच केलं. तेव्हा आईन माका पेपरसुद्धा दाखवल्यान आणि पेपरात ती बातमी देखील होती. जेव्हा मी त्या पेपराची बातमी बघितलंय तेव्हा त्याच्यात 2 फोटो लावलेले होते, एक रिक्षा चालकाचं आणि एक त्या पोरीचं. जेव्हा मी त्यांचे चेहरे बघितलंय तेव्हा अक्षरशः अंगार काटोच उभं राहिलं, कारण ते दोघवले जण तेच होते ज्यांका मी काल रात्री त्या रस्त्यावर बघितलंय, संपूर्ण रक्तान माखलेल्या अवस्थेत. तेव्हा मात्र माका जाणीव झाली की मी मरणाच्या दारावरसून परत मागे इलय. ह्या प्रकारापासून मी चुकानसुद्धा कधीच रात्रीचं उशिरा गावाकडे येऊक नाही. त्यामुळे ही रात्र माका आणि माझ्या कुटुंबियांसाठी खूप भयंकर रात्र होती. आम्ही कधीच ह्या सगळा विसराक शकत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलं त्यांचं एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि तुमका ही गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको आणि हाईपसुद्धा तुम्ही करूक शकतास. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.